आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. एकनिष्ठ कार्यकर्ते आणि शिस्तीचा पक्ष अशी ख्याती असलेल्या शेतकरी कामगार पक्षात सध्या विविध कारणांवरून नाराजी नाट्य सुरू झाले. शेतकरी कामगार पक्षाच्या विविध बैठका कार्यक्रमात डावललं जात असल्याची खंत व्यक्त करणारी पोस्ट शेकापचे युवा नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी काल शुक्रवारी सोशल मीडियावर प्रसिद्ध केली. डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या या पोस्टमुळं शेकापमधील विसंवाद आणि नाराजी नाट्य पुन्हा एकदा उफाळून आल्याचं दिसून येते. डॉक्टर अनिकेत देशमुख हे भाई गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत. सांगोला तालुका शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेचे ते अध्यक्ष आहेत. शिवाय ते शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस मंडळ सदस्य आहेत. मंडळी, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा अल्पमतानं पराभव झाला होता. मात्र काही महिन्यांपूर्वी झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत ते शेकापचे प्रबळ दावेदार समजले जात होते. आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी शेकाप पक्षाकडे मोठा आग्रह धरला होता. विद्यमान आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यामध्ये विधानसभेची उमेदवारी मिळण्यावरून मोठी चुरस त्यावेळेस निर्माण झाली होती. मात्र कार्यकर्त्यांची भावना लक्षात घेऊन शेतकरी कामगार पक्षानं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना त्यावेळेस उमेदवारी दिली होती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी निकराची झुंज देत बलाढ्य जुन्या जाणत्या उमेदवारांना चितपट करून मोठ्या फरकानं विजय खेचून आणला होता. त्या निवडणुकीत डॉक्टर अनिकेत आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची दिलजमाई घडवून आणण्यात शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांना यश आलं होतं. डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा त्या विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत अगदी नेटानं प्रचार केला होता. उमेदवारीवरून झालेल्या नाराजीवर पडदा टाकून दोघेही भाऊ एकत्र आल्यामुळं त्यावेळेस कार्यकर्ते खुश झाले होते. मात्र डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी निवडून आल्यानंतर महिन्याभरातच पुन्हा एकदा नाराजी नाट्य सुरू झाले. दोघा भावांमध्ये वाद घडून यावा यासाठी काही जाहिरातील शुक्राचार्य प्रयत्न करत असल्याचा आरोपही शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते सातत्यानं करताना दिसतात. शेतकरी कामगार पक्ष तालुक्यात जिवंत ठेवायचा असेल तर दोघा भावांनी आपापसातील मतभेद संपवून एकत्र यावं, एकत्र राहावं अशी भूमिका शेकापचे कार्यकर्ते खाजगीत आणि जाहीर सभांमधून सुद्धा व्यक्त करताना यापूर्वी दिसलेले आहेत.
भाई गणपतराव देशमुख यांच्या घरावर काही दिवसांपूर्वी झालेल्या हल्ल्यानंतर निघालेल्या मोर्चाच्या सभेत शेकापच्या कार्यकर्त्यांनी तुम्ही दोघे भाऊ एकत्र राहा, असे कृत्य करण्याची कुणाचीही हिंमत होणार नाही अशी भूमिका त्या सभेत जाहीरपणे मांडली होती. त्यावर व्यक्त होताना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी आम्ही दोघे भाऊ एकच आहोत, राजकारणात असं वागावं लागतं, आमच्यात किंचितही अंतर नाही, मी वरून भोळा भाबडा दिसतो मात्र गड्यानो तसं नाही, मी कसा आहे हे कार्यकर्त्यांना माहीत आहे, असा खुलासा त्यांनी केला होता. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या या वक्तव्यानंतर दोघा भावातील मतभेद ही फक्त एक अफवा होती, मतभेद काहीच नसावेत असं सर्वांना वाटलं होतं. मात्र डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी काल शुक्रवारी रात्री सोशल मीडियावर जाहीर नाराजी व्यक्त करणारी पोस्ट प्रसिद्ध केल्यामुळं पुन्हा एकदा दोघा भावातील विसंवाद चव्हाट्यावर आलाय. मंडळी, शेतकरी कामगार पक्षातील हे नाराजी नाट्य आता वेगळ्या वळणावर येऊन ठेपले. मागील वीस दिवसांपूर्वी शेतकरी कामगार पक्षातील एक मोठा गट भाजपामध्ये गेला आहे. शेकापचे जुने कार्यकर्ते तथा उद्योगपती बाळासाहेब एरंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन देशमुख, माजी पंचायत समिती सभापती बाळासाहेब काटकर यांच्यासह सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचे विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन आणि असंख्य कार्यकर्त्यांनी शेकापचा लाल बावटा खाली ठेवून भाजपचं कमळ हाती घेतले. हा पक्षप्रवेश होण्यापूर्वी या सर्व बंडखोरांनी शेकाप नेतृत्वावर जाहीरपणे नाराजी विविध वेळी व्यक्त केली होती. कार्यकर्त्यांना पूर्वीसारखा न्याय आणि वागणूक पक्षाकडून दिली जात नसल्याची खंतही त्यांनी विविध माध्यमात व्यक्त केली होती. हा शेतकरी कामगार पक्षाला मोठा धक्का समजला जात होता. पक्ष या घटनेतून सावरतो न सावरतो तोच शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी पक्षाच्या कारभारावर जाहीरपणे खंत व्यक्त करत नाराजी व्यक्त केल्यानं पुन्हा एकदा शेकाप कार्यकर्त्यांसह तालुक्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. मंडळी, सांगोला तालुक्यातील गौडवाडी इथं शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्याच्या कार्यक्रम निमंत्रण पत्रिकेत भाई गणपतराव देशमुख, शेकापचे सरचिटणीस भाई जयंत पाटील यांच्यासमवेत अनिकेत देशमुख यांचाही फोटो टाकण्यात आलाय. ही पत्रिका व्हायरल होताच डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी ही पत्रिका एडिट करून त्यामध्ये पक्ष नेतृत्वावर खंत व्यक्त करणारा मजकूर समाविष्ट करून हीच पत्रिका आपल्या व्हॉट्सअप स्टेटस, इंस्टाग्राम अकाउंट आणि फेसबुकवर जाहीरपणे प्रसिद्ध केली आहे.
मंडळी, डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी प्रसिद्ध केलेल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटले ते पाहूया. या कार्यक्रमासाठी माझा फोटो टाकला त्याबद्दल पक्षाचा मी जाहीर आभारी आहे. निवडणुका जवळ आल्या म्हणून असेल, पण ह्या मेळाव्याबद्दल मला कोणतीही कल्पना नाही. याआधी पण निवडणुकीनंतर ज्या गावभेटी झाल्या असतील अथवा मीटिंग झाल्या असतील त्याबद्दल मला कोणतीही कल्पना नव्हती. सांगायचा उद्देश एवढाच, तुमचा गैरसमज होऊ नये, अशी खंत व्यक्त करणारी पोस्ट डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी सोशल मीडियावर प्रसिद्ध केली आहे. मंडळी, विधानसभा निवडणूक झाल्यानंतर दोन महिन्यातच झालेल्या शेकापच्या जाहीर बैठकीवेळी डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी अशाच आशयाची पोस्ट टाकून पक्षावर नाराजी व्यक्त केली होती. सदर बैठकीबाबत मला कोणतीही पूर्वकल्पना देण्यात आली नाही. मी माझ्या वैयक्तिक कामामुळे या बैठकीला उपस्थित राहू शकत नाही असं सांगत त्यांनी त्यावेळच्या त्या बैठकीला जाणंही टाळलं होतं. त्यानंतरच्या मधल्या काळात अनेकदा डॉक्टर अनिकेत देशमुख आणि शेकाप नेतृत्वावरील विसंवादाच्या चर्चा सातत्यानं कार्यकर्त्यांमधून होताना दिसल्या. मात्र दबावापोटी कार्यकर्ते जाहीरपणे याची चर्चा करताना दिसत नव्हते. मात्र अलीकडील काळात डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी जवळीक साधल्याचंही दिसून येते. पूरग्रस्तांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी स्वतंत्रपणे एकट्याने पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं होतं. पूरग्रस्तांना मदत निधी जाहीर झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे आभार मानणाऱ्या पोस्टरमध्ये आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा फोटो समाविष्ट नव्हता, हे या ठिकाणी नमूद करावं लागेल. डॉक्टर अनिकेत देशमुख हे पक्ष नेतृत्वावर नाराज आहेत हेच त्यांनी काल केलेल्या पोस्टमधून पुन्हा एकदा स्पष्टपणे दिसून येते. मंडळी, राज्यात सध्याच्या राजकीय परिस्थितीत प्रादेशिक पक्ष नामशेष होताना दिसत आहेत. अशा परिस्थितीत मागील काही महिन्यांपूर्वी झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षानं घवघवीत यश संपादन केले. या यशानंतर शेकापने पक्षबांधणी करून तालुक्यातील कार्यकर्त्यांना बळ देणं अपेक्षित होतं. विधानसभा निवडणुकीतील विजयाचा उत्साह टिकवून कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा जोश निर्माण करणं अपेक्षित होतं, मात्र ते काही प्रमाणात होताना दिसत नाही. मंडळी, काही दिवसात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद तसेच ग्रामपंचायतीच्या निवडणुका घोषित होत आहेत.
ग्रामीण भागातील ही सत्ता केंद्र आपल्या ताब्यात यावीत यासाठी इतर सर्वच राजकीय पक्ष नेटानं व्यूहरचना आखताना दिसत आहेत. विधानसभा निवडणुकीतील पराभवाचा वचपा काढण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांवर आपापल्या पक्षाची सत्ता यावी यासाठी सर्वच राजकीय पक्षाची नेते मंडळी राजकीय डावपेच टाकताना दिसत आहेत. अशा महत्त्वाच्या निर्णायक क्षणी शेतकरी कामगार पक्षातील हा विसंवाद कार्यकर्त्यांचे मनोबल खच्चीकरण करणार आहे. मंडळी, राजकारण आणि सार्वजनिक काम म्हटलं की थोडंफार कुरबुर होतेच. शेतकरी कामगार पक्ष त्याला अपवाद नाही. इतर पक्षात होणारी ही कुरबुर जाहीरपणे समोर येत नाही. मोठ्या प्रमाणात होणारी कुरबुर ही पक्षामध्येच विझवली जाते. मात्र शेतकरी कामगार पक्षातील ही कुरबुर आता डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्या फेसबुक आणि सोशल मीडिया पोस्टमुळं पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. सांगोला तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला अभेद्य ठेवण्यासाठी शेकापमध्ये चाललेलं हे नाराजी नाट्य पक्षाला परवडणार नाही हे मात्र निश्चित आहे. डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे शेकापमधील या नाराजी नाट्यावर कोणता मार्ग काढणार हे आगामी काळात आपल्याला पाहावं लागणार आहे. मंडळी, तूर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.